मुलांनो, नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे लक्ष्मीची पावले. सुंदर अशी कथा. एक विद्यार्थी दशेमधला मुलगा ज्याची खूप गरिबी असते, वडील लहानपणीच वारलेले असतात आणि आईनं त्याचं पूर्ण शिक्षण केलेलं असतं. गरिबीमध्ये गेलेले दिवस, हळूहळू मुलगा मोठा होतो, कॉलेजला जातो, कॉलेजला गेल्यानंतर डिग्री मिळवतो आणि डिग्री मिळवल्यानंतर त्याला नोकरी लागते आणि नोकरी लागल्यानंतर त्याचं स्वप्न असतं की आपल्या आईनं आपल्यासाठी भरपूर असं काम केलंय, सगळं आयुष्य अनवाणी पायाने काढलंय, पायामध्ये चप्पल नाही घातली. आपण ना आपला पहिला पगार झाला ना की आईला चप्पल घेऊन द्यायची. मुलगा शहरामध्ये नोकरीला लागला, पहिला पगार मिळाला. पहिला पगार मिळाल्यानंतर तो धावत चपलाच्या दुकानामध्ये गेला. शहरामध्ये त्या दुकानामध्ये गेल्यानंतर त्यानं दुकानदाराला सांगितलं, दुकानदार काका मला माझ्या आईसाठी चप्पल घ्यायची हो. दुकानदार काका म्हणे, अरे त्याचं माप लागतं, किती नंबरची देऊ? तो म्हणे नंबर तर काही मला सांगता येणार नाही गड्या. मग ते म्हणे नाही ना, नंबर लागेल ना आपल्याला, किती नंबरची हवी आहे? तो म्हणे नंबर नाही माझ्याकडं, पण मी माझ्या आईच्या पावलांचे ठसे मात्र कागदावरती आणलेले आहेत, त्याच्यावर चप्पल तयार होईल का हो? दुकानदार म्हणे ठीक आहे. मग त्यानं आपल्या शागमध्ये, आपल्या बॅगमध्ये असलेले आईच्या पावलांचे ठसे कागदावरती पेनानं आखून आणलेले ठसे त्या दुकानदाराला दिले. ते ठसे दुकानदारानं बघितल्यानंतर दुकानदाराने आपल्या कामगारांना सांगितलं, आत्ताच्या आता अर्जंट हा चपलांचा जोड बनवायचा आहे. सुंदर असा जोड त्या ठिकाणी त्यांनी चपलाचा बनवला. बनवल्यानंतर मुलगा तोपर्यंत दारामध्ये थांबला. दुकानदारानं त्याला चहा वगैरे सांगितला, त्याची विचारपूस केली आणि थोड्याच वेळामध्ये चप्पल तयार झाली. चप्पल तयार झाल्यानंतर सांगितले तेवढे मुलानं पैसे दिले. पैसे दिल्यानंतर त्या दुकानदारानं आणखीन एक सिल्कीचा जोड त्या मुलाला दिला. म्हणे बेटा हा जर नाही बसला तर हा पण सोबत घेऊन जा आणि हा माझ्याकडून तुझ्या आईला भेट म्हणून सांग. त्या मुलानं त्या दोन्ही चपलांचे जोड आपल्या दप्तरामध्ये, आपल्या शागमध्ये ठेवले आणि मोठ्या आनंदामध्ये गावी निघाला. तो मुलगा दुकानातून निघून गेला. निघून गेल्यानंतर त्या आईच्या पावलांचे जे ठसे होते ना, जे कागद होता ना, तो दुकानदारानं तसाच ठेवून घेतला. आणि ठेवून घेतल्यानंतर बाकीच्या कामगारांना सांगितलं की हे जे पावलांचे ठसे आहेत ना, ही साधे सुधे ठसे नाहीत, ही लक्ष्मीची पावले, ही पावले आपल्या देवाऱ्यामध्ये ठेवा. कामगार म्हणले का? अरे म्हणे ज्या आईनं अशा मुलाला जन्म दिलाय, जो मुलगा स्वतःच्या पायावर उभा राहिलाय, पायावर उभा राहिल्यानंतर आईनं केलेल्या कष्टांची ज्याला जाणीव आहे, अशा मुलाच्या आईच्या पायाचे ठसे ते ठसे नाहीत, ही काय आहेत? लक्ष्मीची काय आहेत? ही पावले आहेत. आणि त्या दुकानदारानं त्या कागदांचे ठसे आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवायचे सांगितले. काय बोध घ्यायचा रे मुलांना? अरे पुस्तके आणि चांगली माणसं लगेच कळत नसतात, त्यांना वाचावं लागतं रे. जसं या दुकानदारानं त्या मुलाला वाचलं. अरे मुलांनो, आई हा माणसाचा पहिला गुरु आहे, आपल्या जीवनाचा शिल्पकार आहे. या कलियुगामध्ये ती जाणीव ठेवणारी खूप कमी मुलं शिल्लक आहेत रे. आपल्याला जन्म देऊन स्वतःच्या पायावर उभं राहिल्यानंतर ही जी मुलं आपल्या आईच्या पावलाचे माप घेऊन जीवनभर आपल्यासाठी अनवाणी राहिलेल्या आईला चप्पल घेऊन जाण्यास विश्वातला सर्वात मोठा आनंद मानतात, असे संस्कार केलेल्या आईच्या पावलांचे ठसे देव्हाऱ्यात ठेवल्यास ती ईश्वर सेवाच घडेल ना, बरोबर आहे की नाही? त्यामुळे प्रत्येकानं काय केलं पाहिजे, आपल्या आई वडिलांचा सन्मान केला पाहिजे. आमच्या फमू शिंदे यांची खूप सुंदर कविता होती, आई काय असते, आई काय असते. आई लेकराची माय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही. खूप खूप धन्यवाद.